दारूहळद वनस्पती माहिती. दारूहळद हे सदापर्णी झुडूप बर्बेरिडेसी कुलातील असून त्याचे शास्त्रीय नाव बर्बेरिस अरिस्टॅटा आहे. आढळणारा परिसर. ही वनस्पती मूळची भारत आणि नेपाळ या देशांमधील हिमालय पर्वतातील आहे. बर्बेरिस प्रजातीत चार शून्य शून्य चार पाच शून्य जातींचा समावेश होतो. आशिया, युरोप व अमेरिका खंडातील समशीतोष्ण विभागात या जाती आढळतात. वर्णन. दारूहळद हे काटेरी व लहान झुडूप दोन तीन मी उंच वाढते. सरळ वाढणाऱ्या या झुडपाचे खोड काष्ठीय असून बाहेरून तपकिरी तर आतून पिवळ्या रंगाचे असते. पाने साधी, एकाआड एक व लांब असून काही पानांचे रूपांतर काट्यात शल्क झालेले असते. हे शल्क हाताने काढता येतात. मार्च ते एप्रिल महिन्यात या झुडपाला फुले येतात. फुले मोठी, पिवळी व द्विलिंगी असून फुलोरा असीमाक्ष प्रकारातील असतो. फुलात तीन लहान व तीन मोठ्या पाकळ्या निदलपुंज असून त्या एकमेकांपासून अलग असतात. मृदुफळ रसाळ व गडद लाल असून त्याचे वजन सु वीस ग्रॅम असते. उपयोग. दारूहळद झुडपाचे मूळ, खोड व फळ औषधी आहे. साल व रसौत आरोग्यदायी आणि रेचक असून त्वचाविकार, कावीळ, डोळ्यांचे विकार इत्यादींवर वापरतात. फळांमध्ये अनेक प्रकारच्या शर्करा व उपयुक्त पोषणमूल्ये असतात.